C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेसाठी त्रेपन्न कोटी इतका निधी मंजूर झाला होता. सदर योजनेचं काम सुरू होऊन तीन वर्ष होत आली असता देखील योजना पूर्ण झाली नाही. सदर योजनेच्या पूर्णत्वाची मुदत संपून सहा महिने उलटले तरी देखील काम अर्धवट अवस्थेत आहे. मागील आठ महिन्यापासून काम जैसे थे स्थितीत असल्यामुळे माजी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे हे आमरण उपोषणास बसले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी सदर योजनेसंबंधित योग्य ती कारवाई करतो असं लेखी आश्वासन विनोद कोराणे यांना दिलं होतं. या अनुषंगाने एस कार्तिकेयन हे शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी जलजीवन योजनेच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता तारदाळ इथं उपस्थित राहणार होते, परंतु त्यांनी प्रशासकीय कारणास्तव सदरचा दौरा पुढे ढकलला. मागील तीन महिन्यांपासून स्थानिक आमदार, खासदार तसेच गावातील लोकप्रतिनिधी यांनी सदर योजनेच्या कामांसंदर्भात जिल्हा परिषदेच्या दालनात अनेक बैठका घेतल्या. बैठकीत संबंधित अधिकारी व मक्तेदार यांना सक्त सूचना देण्यात आल्या, परंतु प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली नाही. संबंधित मक्तेदार यांना पाठीशी घातलं जात असल्याचं यावरून दिसून येत आहे. जीवन प्राधिकरणाचे अधिकारी मक्तेदार पुढे हतबल झालेत की सामील झालेत असा प्रश्न सर्वसामान्य ग्रामस्थांच्याकडून विचारला जातोय. आमदार, खासदार व प्रशासकीय अधिकारी यांनी योजनेच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता तात्काळ भेट देऊन या प्रलंबित कामांसंदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा ग्रामस्थांच्यातून तीव्र आंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जाते.